मधल्या उभ्या भगिनींना विनंती, फक्त पंधरा मिनिटं कळ काढा आणि थांबा. मला माहिती आहे तुम्हाला घरी जाऊन परत सकाळ सकाळची तयारी करायची असते. आजच्या या प्रचार सभेचे अध्यक्ष बाळासाहेब अडके, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं, ते सन्माननीय आपले लाडके खासदार ओमराजे निंबाळकर, माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले, महाविकास आघाडीच्या आणि समविचारी पक्षाच्या सर्व अध्यक्ष आणि पदाधिकारी, महाविकास आघाडीचे मशाल चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या तुम्हा आम्हा सर्वांच्या भगिनी सन्माननीय सौभाग्यवती निर्मलाताई विश्वास बारबोले, त्याचबरोबर नगरपालिकेच्या एकवीस प्रभागातून उभे असलेले मशाल चिन्ह घेऊन उभे असलेले सर्व प्रभागातील सर्व उमेदवार आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या भगिनी आणि तरुण मित्रांनो आणि बंधूंनो, वेळ मला थोडा कमी मिळालेला आहे, पण हरकत नाही. ओमराजेंनी त्यांना प्रचाराला एकच दिवस मिळाला, त्यामुळे त्यांचे विचार ऐकणं हे खूप महत्वाचं. आज योगायोग जसा मगाशी नागेश अण्णांनी भगवंताच्या शासकीय पूजेच्या बाबतीत मी उपस्थित केलेल्या प्रश्नाचा सांगितला, हे माझं डोक्या बिक्याला लागल रे, तसाच एक सर्वसामान्यांचा आवाज ज्यांनी बुलंद केला ते आपल्या देशाचे मार्गदर्शक महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. मित्रांनो, गेली नऊ वर्ष पाच वर्ष विरोधकाची बॉडी होती, त्या ठिकाणी कारभार होता आणि नंतरची चार वर्ष प्रशासकीय कारभार हा सुद्धा जवळपास नव्याण्णव टक्के त्यांच्याच विचाराने त्या ठिकाणी होता. आणि पाणी टंचाई हा सगळ्या महिलांचा खरा प्रश्न आहे. पहाटे अडीचला पाणी, पहिल्यांदा पाच दिवसाआड पाणी, नंतर आठ दिवसाआड पाणी, नंतर दहा दिवसाआड पाणी आणि मागच्या काही दिवसात तर पंधरा पंधरा दिवसांनी पाणी आपण बार्शीकर पितोय. पूर्वीचा देखभाल दुरुस्तीचा खर्च हा आम्ही सगळेजण ज्यावेळेस कारभार करत होतो त्यावेळेस जितका होता त्याच्या चौपट खर्च या नगरपालिकेचा या काही वर्षातला आहे. चौपट खर्च करून दहा बारा दिवसांनी पाणी आणि आम्ही एक चतुर्थांश त्याचा खर्च करून एक दिवसाआड पाणी, तेही धरण मायनस असताना दिलेलं आहे, हे विसरू नका. या देशाचे नेते सन्माननीय पवार साहेब यांनी पहिल्यांदा या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि तो विधानसभेतल्या ठरावाचा मी एक साक्षीदार नसतानाही तर त्याला मत देणार आहे. आणि त्यामुळं अनेक भगिनी ह्या कारभारात भाग घेऊ लागलेले आहेत. आजही जवळजवळ निम्मी संख्या नगरसेवकांची भगिनींची राहणार आहे आणि आपली एक भगिनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे. सौ निर्मलाताई बारबोले ही एक उच्च शिक्षित भगिनी आहे. त्या एम ए शिकलेल्या आहेत. अर्थशास्त्र हा त्यांचा विषय आहे एम ए साठीचा आणि पुणे विद्यापीठाच्या अर्थशास्त्रातल्या एम ए आहे. त्यामुळं ह्या नऊ वर्षात बार्शी नगरपालिकेचा अर्थशास्त्राचा जो गाडा रुळावरनं घसरलेला आहे तो परत रुळावर आणण्याचं काम निर्मलाताई करतील एवढी खात्री मी या निमित्तानं तुम्हाला देतो.
आता निवडणुकीचे फंडे म्हणून अनेक जण जात पात या सगळ्या गोष्टीचा उहापोह करायला लागलेले आहेत आणि हे नेहमीच करत आलेले. मुद्दा माझ्या विरुद्ध सुद्धा काही लक्ष्मी दर्शन करून उमेदवार उभे केलते. लक्ष्मी दर्शन म्हणजे लक्षात आलं ना, लेनदेन. तसेच याही वेळेस केलेले. पण अजिबात ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आपलं एकच ध्येय की नगरपालिकेत मशाल चिन्ह घेऊन उभारलेले उमेदवार निवडून द्यायचे, एवढे एकच तुम्ही स्वतःच्या मनाची खात्री करून ठेवा. काय नाही भोगलं आपण चार वर्ष. आणि मी परवाच ऐकलं की कुठेतरी समोरचे नेते म्हणले की माझ्याकडनं काही चुकलं असेल, अमकं झालं असेल. वर्ष झालं त्याच्या आधी का नाही म्हणला? निवडणुकीलाच लगेच चुकलं कळलं काय? माझ्या निवडणुकीला वर्ष झालं, निधी मिळाला नाही वगैरे वगैरे तुम्ही सांगता. अरे मी जर प्रयत्न करून उजनीची पाणी पुरवठा आम्ही त्या काळात बावीस कोटीमध्ये केली. आज ती करायची म्हणलं असतं तर बावीसशे कोटी रुपये लागले असते. तुम्ही कुठंतरी दोन तीनशे कोटीची एक योजना, ती बी अर्धवट कुर्डवाडी बार्शी ती आणली. मी कंधारवरनं पाणी आणलं बाबांनो. पण हा पैशाचा हिशोब, विकासाच्या नावाखाली बार्शीचा विकास नाही झाला, काही ठराविक लोकांचाच विकास झालेला आहे. आज मी अभिमानाने सांगू शकतो, मी माझ्या कारकिर्दीत शंभर शाळा वाटल्या. आज त्या शाळेतून काम करणारे कर्मचारी, त्यांच्या हाताखाली शिकलेली मुलं आज वेगवेगळ्या जागी चांगले शिक्षण घेऊन नोकऱ्याला लागलेले आहेत. हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ह्याला पायाभूत सुविधा म्हणावं लागतं. शंभर रुपये निधी आणला आणि हजार रुपये निधी आणला हे आकडे नसतात. निधी येतच असतो, निधी आणावाच लागतो ना, आम्ही आणू शकतो. अजून माझे चार वर्ष बाकी आहेत निधी आणायला.
हा, आणि मी काय चार हजार कोटीच्या गप्पा मारणारा माणूस नाही. मी परवाही सांगितलं, मला जर चार हजार रुपये चार हजार कोटी रुपये जर मला दिले असते, मला म्हणजे कामाला, तर मी या बार्शीची सोन्याची लंका केली असती. पण मोठाड बोलायची सवय लागलेली, उमेदवाऱ्या देताना सुद्धा माणसं पळून जात होती त्यांची, आ नको आम्हाला, नको आम्हाला, चुप बैठ नाही तो कान काटूंगा. म्हणून काही जणांना बळजबरीनं उभा केलेला आहे. चूक त्यांची नाहीये, पण त्यांची चूक नाहीये का नाही हे बघण्यापेक्षा अशांना मत द्यायची चूक तुम्ही करू नका, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. अरे तुम्ही कशा कशात करता? साधं मी आता पदयात्रा करतोय बऱ्याच ठिकाणी, गल्लीबोळातली अवस्था, सर्वसामान्यांची परिस्थिती त्या ठिकाणी वावरतानाची. आता चार वर्ष प्रशासकाचा कारभार अजून, ए इकडे बघ, इकडे.